Sanman Maharashtra, नातं महाराष्ट्राचं, देणं मराठीचं. चला पाहू आजच्या काही ठळक घडामोडी.
karmala येथे श्री खोलेश्वर महादेव मंदिरासमोर karmala शहरात प्रथमच दिव्यज्योती जागृत संस्था शाखा पाथर्डीद्वारे श्री हनुमानकथा शाश्वत भक्तीची sanatan परंपरेचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक नऊ मे ते अकरा मीटर दोन हजार चोवीस पर्यंत या कथेचे आयोजन करण्यात आले होते. हनुमान कथेची समाप्ती मे अकरा रोजी संध्याकाळी उत्साहात करण्यात आली. यावेळी महिला भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी भाविक भक्तांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले, ज्याची दृश्य आम्ही आपल्याला दाखवत होतो. सदरील दृश्य आमचे प्रतिनिधी अविनाश जोशी यांनी टिपली, जी आपण पाहत आहात.
जय देव जय देव. हुंकार हुंकार वदनी चंद्रप्रभू मंगल सुखोदवदनी कडाखंड ब्रह्मांड झाला वदनी सगुण पुरुष जागा प्रगटली. जय देव जय देव जय श्री राम स्वामी हनुमंता तुझे प्रसाद ज्ञाते सांता. जय देव जय देव. तुमचे पाताळ उठला शब्द सदरा धरणी धर्माची लांछेद.